हां, चालेल.
सध्या आपण केज शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात आहोत. खरं तर आनंदाची बाब आहे की केज पोलीस स्टेशनच्या वतीनं संपूर्ण शहरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावले जाणार आहेत. आपण बघू शकता याही ठिकाणी ही जे सी बी उभा आहे. आता काही वेळामध्ये हे जे सी बीच्या सहाय्यानं या ठिकाणी पोल, जे अत्यावश्यक पोल आहे त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यासाठी ते उभा केले जाणार आहेत. आणि त्यानंतर केज शहरामध्ये जवळजवळ एकवीस असे पॉईंट्स असणार आहेत, ज्या पॉईंटच्या आधारे केज शहर हे सुरक्षित होणार आहे. म्हणजे आता या ठिकाणी असे काही सी सी टी व्ही कॅमेरे आहेत की ज्यामध्ये सगळ्या हालचाली या ठिकाणी टिपल्या जाणार आहेत. इतकंच नाही तर काही साऊंडसुद्धा, जे काही संवेदनशील काही बाबी आहेत, उदाहरणार्थ साठच्या स्पीडनं जरी गाडी गेली एखादी या चौकातून तरी तिचा नंबर अगदी व्यवस्थितपणे हा कॅमेरा कॅच करणार आहे. एकूणच केज पोलीस स्टेशनच्या अंतर्गत उभा केली जाणारी यंत्रणा केजवाशांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची आहे. त्याचं कामसुद्धा सुरू आहे. या ठिकाणी मतीन साहेब आहेत, त्यांनी सांगितलं की जवळजवळ एकवीस ठिकाणी केज शहरातील प्रमुख ठिकाणी केज पोलीस स्टेशनच्या वतीनं ही सिस्टम राबवली चालली आहे. खरोखर ही खूप सुरक्षेच्या दृष्टिकोनात खूप महत्त्वाची बाब आहे. कारण आपण बघितलं असेल की बऱ्याच काही गुन्ह्यांचा तपास हल्ली मागच्या काळामध्ये सी सी टी व्ही कॅमेऱ्यामुळे लागतोय. आणि असे कॅमेरे आता खरं तर स्वतःची सुरक्षितता सुद्धा ज्यांना अत्यावश्यक आहे त्यांनी आपापल्या घरी किंवा आपापल्या जी दुकानं असतील किंवा ज्या त्यांच्या फर्म्स असतील त्या ठिकाणी उभा करणं खूप गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपण बघू शकतोय या ठिकाणी हा पोल आता उभा करण्याचं काम सुरू आहे. शहरात बी आपण पाहिलं असेल अनेक ठिकाणी हे पोल असे उभा करण्याचं काम सुरू आहे. थोडक्यात सांगायचं तात्पर्य आहे की लवकरच केज शहर येत्या काही अगदी दिवसात म्हणजे पुढच्या आठ दहा दिवसामध्ये ही सिस्टम उभा करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. आणि त्यानंतर मग मात्र कोणी गुन्हेगार सुटू शकणार नाही. कोणी कुठेही पळाला, कोणी कशी गाडी चालवली तर तो सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये बंद असणार आहे आणि पोलीस स्टेशनशी हे सगळं जोडलेलं असणार आहे. आणि दुसरी गोष्ट, नंतर सुद्धा पोलिसांना पाहायचं म्हणलं तर हे सगळं उघड होणार आहे. यावरून आता नक्कीच केज शहरातील नागरिकासाठी आणि पुढच्या पिढीसाठी हे एक सुरक्षित भविष्य असं आपण मानूया. आपण पाहू शकतोय या जे सी बीच्या साह्यानं आता हे पॉईंट घ्यायला श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात हे सुरू आहे. आणि त्यानंतर हे पॉईंट्स घेतल्यानंतर मार्किंग या ठिकाणी होते, आपण बघू शकता. अशी मार्किंग केज शहरामध्ये जवळजवळ एकवीस ठिकाणी करण्यात आलेली आहे. असे एकवीस पॉईंट्स आहेत ज्या ठिकाणानं केज शहर पूर्णपणे व्यवस्थित कव्हर केलेलं आहे. आपण बघू शकतो हा बीड रोड तहसील कार्यालयासमोरचं हे प्रांगण आणि आता छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आपण बघू शकतोय या जे सी बीच्या साह्यानं हा जो पोल खास रवण्यासाठीचा या ठिकाणी हे काम आता सुरू करण्यात आलेलं आहे.
एकूणच अशा प्रकारे.